भाऊ भाऊसाहेबांनी ठिकाणी सांगितलं लोकसभा मतदारसंघामध्ये काय झालं खडसे साहेब बोलता बोलता मी त्यांचा नेहमी आदर करतो ते राज्याचे नेते होते राष्ट्राचे नेते होते ते आता मुक्ताई नगरच्या कोकणीचे नेते राहिलेले असल्यामुळे त्यांना थोडासा बोलताना कुठेतरी होत असतो ते बोलताना बोलले की अनिल पाटील हे चार महिन्याचे मंत्री आहेत खडसे साहेब मला केवळ फक्त आमदारच व्हायचं होत मला राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि राष्ट्राचे राष्ट्रवादीच्या अध्यक्षांनी या राज्याच्या नऊ मंत्र्यांमध्ये एक मंत्री करण्याची संधी काम करण्याची संधी मिळून गेली दिवस असलो तरी मी समाधानी चाळीस दिवस असलो तरी समाधानी आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी जर का सांगितलं उद्या तुला राजीनामा द्यायचा की त्याच्यापेक्षा जास्त समाधानी कारण माझ्यापेक्षा अजून कोणी जर का एक माणूस बोलत असेल तर मी त्याला देणारा मग राजीनामा मागितला तरी सुद्धा त्याच्या समाधानी असेल पण पर तुमची परिस्थिती काय तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज तुम्ही किती मिळवण्या केल्या तरी सुद्धा तुम्हाला कोणी काळा बसू देत नाहीये त्या ठिकाणी तुम्हाला मी चार दिवसाचा चार महिन्याचा मंत्री जरी असतो चार आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये मी एक मतदार आहे जर का तुम्हाला परिषदेला विधान परिषदेला मतदान केलं तर तुम्ही आता परत कोथळीमध्ये बसूनच आपले आपले पाहिजेचे असते पण दुसऱ्या आता करण्याची तुम्हाला फार आवश्यकता आहे मला आत्मविश्वास आहे मला आत्मविश्वास आहे की ते एखाद्या काळामध्ये त्यांच्याकडनं महाविकास आघाडीकडनं जो उमेदवार असेल त्याच्या खांद्याला कांदा लावून आतापर्यंत त्यांनी गिरीश भाऊ महाजनांच्या विरोधात प्रखरतेने भूमिका मांडलेली असेल सुरेश जैन यांना जे जेलमध्ये टाकण्यापर्यंत आपली भूमिका मांडली असेल गुलाबरावजी देवकर यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये असताना गुलाबभाऊ देवकर असतील सतीशांना असतील यांना सुद्धा जेलमध्ये टाकल्यापर्यंत त्यांनी त्यांची भूमिका निभावलेली होती आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर राहून आता तुमच्या येणाऱ्या काळामध्ये तसाच खांद्याला खांदा लावून ते महायुतीच्या विरोधामध्ये आपल्या येणाऱ्या काळामध्ये ते बोलल्याशिवाय राहणार नाही कारण सांगितलं त्यांनी लोकसभेची निवडणूक सांगितले जायचं जास्त होईल म्हणून जास्त त्याच्यापेक्षा खराब होईल तर विधान परिषदेच्या एकाही अधिवेशनामध्ये पुढचे चार वर्ष ते पाय पडणार नाही अशी मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे विधानसभेमध्ये जर का आम्हाला येत असेल तर गरज तब्येत आपली ती खराब आहे पण दुसऱ्याकडे एक दाखवताना स्वतःकडे आपल्याकडे चार लोक असतात त्याची आपण काळजी घेतली पाहिजे